मन मंदिरा गजर भक्तीचा.
साऊ पेटती मशाल साऊ आगदी जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. तेच गाणं त्यांच्यासाठीच आहे, ताईंसाठी. ताई पेटती मशाल माई आगदी जलाल माई अनाथांची माय माई मुक्तीचं पाऊल. खुसमट काळजाची आज माझ्या या पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या व्यसनाची दोरी. जरी मोकळा ग श्वास तरी मन जाय बंदी, गही वरते वरून बांधलेलं आत्यामधी अनाथाची ग माय साऊ. काय वर्णन केलं हो, हे सोपं नाही. हे सांगितलं कशासाठी? या थोड्याशा बोलण्यातून आपण सिंधुताई सपकाळ खरंच माईंना या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहिली आहे. तुम्हाला वाटत असेल पण अजूनही माईवरतून पाहत असतील माझ्या अनाथ मुलं अजूनही चांगली आहेत का. त्यामुळे कधी गेले ना कधीतरी आश्रमाला जाऊन भेट द्या आणि काहीतरी न्या. खरंच एवढं भव्य दिव्य काम होणं मायबाप ही ही गोष्ट अगदी खूपच सोपी नाही रे, लय दुर्लभ आहे, दुर्लभ आहे. मग या अनुकूल परिस्थितीत परमार्थ करणं सोपं असतं का? सोपं असतं, पण प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ टिकवणं अवघड असतं. आत्ताच ज्यांना देवाज्ञा झाली मायबाप स्वर्गीय या ठिकाणी सिंधुताई सपकाळ, अनुकूल परिस्थिती होती का हो? आता माईंविषयी बोलायचं का की आत्ता झालंय, पण त्यांचं कार्य किती वेळा जरी त्यांच्याविषयी बोललं ना तरी कमीच आहे हो. परिस्थिती अनुकूल होती का? सगळ्या काही गोष्टी होत्यात का? अरे चांगला माणूस म्हणजे धडधडीत व्यक्तिमत्व जर घडायचं असेल तर तो अनुकूल परिस्थितीत घडतच नाही, त्याला परिस्थिती प्रतिकूलच असावी लागते. म्हणजे संतांची परिस्थिती पहा तुम्ही, ती प्रतिकूलच होती, ती खूप अनुकूल नव्हती. प्रतिकूल परिस्थितीतून संत आले. याच्या पुढे जाऊन सांगतो ऐका, मी माईंविषयी काय बोलतोय. पुरंदरमध्ये त्या ठिकाणी आश्रम आहे, मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तो पहिला आश्रम सुरू केला माईंनी. मी मगाशी बोलता बोलता बोलून गेलो, दोन लेकरं सांभाळणं खूप अवघड वाटतं आपल्याला कधी कधी, लय कांगावा करतात घरात. एखादा म्हणतो जा रे एकाला बाहेर घेऊन जा, जरा लईच वैताग देते, जरा त्याला फिरून आणतो. पण एवढी अनाथ लेकरं सांभाळणं म्हणजे हे सोपं आहे का? आणि हे भव्य दिव्य काम आणि या समाजहिताचं काम करून दाखवलं त्या खरंच माई म्हणजे सिंधुताई सपकाळ आहेत. सोपं नाही दादा हे काम, हे लय अवघड आहे. घरची परिस्थिती तशी नव्हती, अंगावर शहार येतील आपल्याला ऐकताना, अरे हाकलून दिलं रे.
नवऱ्यानी स्वीकार नाही करावा, आईनी स्वीकार नाही करावा, घरच्यांनी हाकलून द्यावं, रस्त्यावर बसावं. पण रस्त्यावर बसत असताना काहीतरी भीक मागताना जो समोरचा भीक मागतोय त्याच्याकडून पाहताना असं वाटायचं माईंना की यांनी भीक नाही पाहिलं पाहिजे, ही अनाथ नाही झाली पाहिजेत मुलं. म्हणजे ज्यावेळेस माणूस स्वतः अनाथ आहे, आता त्याचा कोणी नाही, पण या अनाथ अवस्थेतही इतरांची म्हणजे काळजी घेणारा माणूस हा जगात किती सर्वश्रेष्ठ असू शकतो. म्हणजे देव त्याला वरतून साक्षात पाहत असतो ना दादा. मग माईंना वरतून पाहिलं नसेल का भगवान परमात्म्याने? पाहिलं असेल की जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, अरे तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा.
असे म्हणे जपुले देव तेथेची जाणावा.
माझ्या कीर्तनाचा विषय निश्चितच नाही हा, मी संतच सांगतोय ना. मग आपण संत सिंधुताई सपकाळ का नाही म्हणू शकत माईबाप? संतच आहेत ना ते आत्ता वर्तमानातले आपल्या. संतांसारखंच काम केलं ना. अनाथ बालक अरे किती लोक, किती मुलांची लग्न लावून दिली रे. अनेकांचा संसार आज यशस्वी झालाय, प्रत्येक जण दुवा देतोय माहितीये. त्या ताईंचं एक भाषण सिंधुताईंचं मी ऐकताना, माईंचं भाषण ऐकताना त्यात माईंनी दोन तीन शब्द बोलले, असे हृदयाला लागून गेले ना माईबाप. माई सांगत होत्या, माझी लेकरं आश्रमात असायची, मी ज्यावेळेस भाषण द्यायला जायचे ना बाहेर, कशासाठी फिरायची? लेकरांसाठीच फिरायची, माझी लेकरं नाही तो उपाशी राहतील म्हणली. आणि हे म्हणत असताना माई सांगायच्या की लेकरं घरी दिवा लावायचे, म्हणजे फोडणीला तेल आहे का नाही हे माहिती नाही, पण दिव्यात तेल टाकायचे का तर माई सुखरूप घरी याव्यात म्हणून. म्हणजे काय त्या लेकरांना जीव लावला असेल हो. आपलं लेकरू तरी दिवा लावतं का हो आपल्यासाठी? म्हणजे लावत असेल कदाचित, पण मी माईचं जीवन का सांगितलं तुमच्यासमोर, हे जीवन दुर्लभ आहे आणि ही प्रतिकूल अवस्था आहे. अनुकूल अवस्थेत प्रतिकूल अवस्था कशी? अहो माईंच्या ज्यावेळेस कार्यक्रमात त्यांचे मिस्टर आले, म्हणजे नवरा आला एवढ्या वर्षानंतर, आणि ते त्यालाही काय सांगतायत, पदराने असे गोंजारतायत की तुम्ही जर मला हाकलून दिलं नसतं, तुम्ही जर हे माझ्याबरोबर असं काम केलं नसतं ना, तर मी एवढं भव्य दिव्य कामच करू शकले नसते. म्हणजे तुम्ही जर मला प्रतिकूल परिस्थितीत टाकलं नसतं ना, तर एवढं सुंदर कार्य माझ्या हातून घडलं नसतं. म्हणजे त्यांचे हे उपकार मानतात. हे उपकार कोण मानतं माहिती का? हे संत मानतात. ज्यावेळेस मंबाजीनं तुकोबारायांना मारलं ना, त्यावेळेस तुकोबाराय सांगतात मंबाजीला, बरं झालं मारलं तुम्हाला, हातपाय दाबायला जातात, उकळतं पाणी अंगावर पडलं होतं. उद्या जर थोडा वेळ मिळाला तर हा प्रसंग नक्कीच मांडेल मी एक दोन मिनिटात, काल्यातच आहे तो सांगेल कसा आहे, सांगतो ऐका. असं आमचं सुंदर असं या ठिकाणी सिंधुताईंचं असणारं काम जबरदस्त काम आहे. म्हणजे सावित्रीबाईंच्या या लेकीच बरं का. साऊ पेटती मशाल साऊ आगदी जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. तेच गाणं त्यांच्यासाठीच आहे, ताईंसाठी. ताई पेटती मशाल माई आगदी जलाल माई अनाथांची माय माई मुक्तीचं पाऊल.
खुसमट काळजाची आज माझ्या या पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या व्यसनाची दोरी. जरी मोकळा ग श्वास तरी मन जाय बंदी, गही वरते वरून बांधलेलं आत्यामधी अनाथाची ग माय साऊ. काय वर्णन केलं हो, हे सोपं नाही. हे सांगितलं कशासाठी? या थोड्याशा बोलण्यातून आपण सिंधुताई सपकाळ खरंच माईंना या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहिली आहे. तुम्हाला वाटत असेल पण अजूनही माईवरतून पाहत असतील माझ्या अनाथ मुलं अजूनही चांगली आहेत का. त्यामुळे कधी गेले ना कधीतरी आश्रमाला जाऊन भेट द्या आणि काहीतरी न्या. खरंच एवढं भव्य दिव्य काम होणं मायबाप ही ही गोष्ट अगदी खूपच सोपी नाही रे, लय दुर्लभ आहे, दुर्लभ आहे. मग या अनुकूल परिस्थितीत परमार्थ करणं सोपं असतं का? सोपं असतं, पण प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ टिकवणं अवघड असतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ करणं लय अवघड आहे. आणि जो प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ टिकवतो ना मायबाप, तो मुमुक्षु आहे. तुम्ही म्हणाल महाराज या अनुकूल आणि प्रतिकूल काय लावले, अजून जरा सोपं करून सांगा. मुमुक्ष अवस्था दुर्लभ सांगतोय मी, अभंग घेतलाय संत काळ धन्य काळ संत भेटी, अवघडत नाही जात अजिबात. पहा, अवघड कीर्तन करणं लय सोपं असतं, पण सोपं कीर्तन करणं लय अवघड असते. सोपं सांगतो ऐका. मुमुक्ष अवस्था मला सांगा, ॲसिडिटी सगळ्यात जास्त माणसाला कधी होते हो? ॲसिडिटी जागरण नाही होते हे बी बरोबर आहे, लय खाल्ल्या होती हे बी बरोबर आहे, पण त्यातल्या त्यात अजून एक निष्कर्ष काय, एकादशीच्या दिवशी होती. तुम्ही महाराज म्हणा हे काय निरीक्षण तुमचं वेगळंच निराळच. माणूस एरवी तेवढा जेवत नाही तेवढा एकादशीच्या दिवशी खातो. मी मुमुक्ष अवस्था सांगतोय, तुम्ही जागे आहे ना, फ्रेश आहे ना सब, फ्रेश रहो, एक बार जिंदगी है बार बार नाही आहे. एकादशीच्या दिवशी गणेश महाराज एकादशीच्या दिवशी होते. तुम्ही जरा थोडी आठवण करा ना सगळेजण, कशी काय महाराज तुम्ही आज कसं म्हणता, धाडस एवढं मोठं कसं काय केलं म्हणायचं. एरवी माणूस जेवत नाही तेवढा म्हणतो ही जळलेली भाकरी आई भगवतीन बाप मारुती खाण्यापेक्षा म्हणतो एकादश करतो ना, खिचडी काय खातो, चार ते पाच चार चार प्लेटा खिचडीचा आणतोय, डझन डझन केळी खातोय एकादशीच्या दिवशी, परत फळं खातोय, बगर खातोय, परत आमटी पितोय. तुम्ही जागे आहेत का आता? एकादश कशासाठी आहे? म्हणजे पोटासाठी आहे ना, पोटाला उपवास हे काय करतंय, त्रास देतंय अजून. म्हणजे खरं तर एकादश म्हणजे हा पोटाला उपवास आहे, पण याच्या उलट भूमिका आहे का नाही? आता तुम्हाला तरी माहिती असेल किती खिचडी करायला लागते, एकदा करून चालतंय का परत भिजवा तरी खातंय ती. खाने को लय डेंजर रहते महाराज, दादा महाराज कुछ कुछ लय जबरदस्त रहते मला क्या सुनते नाही वो खाने को. काय काही तुम्हाला जरा समजते का मी बोललेलं, माझी भाषा जरा लक्षात येते का? ह्यात थोडंसं मिक्सिंग आहे, ह्यात काय वेगळं नाही आहे, एकच भाषा आहे, हिंदी आणि मराठी काही वेगळी भाषा नाही. तरी गणेश महाराज गणेश महाराज तरी दोन्ही गणेश महाराज आहेत का? हां बरं का. तरी जर मला कोणी विचारलं ना, माझ्या वाक्याकडे लक्ष द्या ए दादा, अरे तरी जर मला कोणी विचारलं ना या जगातील सर्वश्रेष्ठ भाषा कोणती आहे, मी छाती ठोकून सांगेल माझी मराठी भाषा ही जगातील सर्वश्रेष्ठ भाषा आहे. माझा मराठाची बोल कौतुके पै अमृतातेही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, या मराठाची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे काय मी बोलतो काय, माऊलींचं वर्णन आहे. माझी मराठी भाषा ही जगातील सर्वश्रेष्ठ भाषा आहे. एकादशी दिवशी महाराज लय खाते कुचकुच खाणे का एक बार वर्णन करणे. एक कीर्तनाला गेलो होतो मी, असं बाजूला बसलो होतो, असं काटकोळ होतं, मराय झालं तर बार गाडीवर बसले, वारं येईन तर मागच्या मागं उडून जाईन असं होतं. आता म्हणलं हे जर माझ्याकडला जेवाय बसलं तर मला येरवाळी उरकायला लागन, मला जरा जेवायला लागतं, रोज कीर्तन असते, थोडी एनर्जी टिकवायला लागते. इसको बोला. आता मी म्हणलं माझं होस्तवर तू टिकशील ना रे बाबा. ते म्हणलं महाराज तुम सुरुवात तो करो, आगे आगे देखो होता है क्या. अभी मला चॅलेंज, बसले बसले चॅलेंज दिलं मला. जेवायला सुरुवात केली, लय खायला खतरनाक असतात बाबा, काय काय लय जबरदस्त खायला, काय काय खायला जन्माला आलेली असतात. म्हणजे त्यांचा जन्मच खाण्यासाठी, खरं तर खाण्यासाठी जगण्यासाठी खायचं असते. तुम्ही जागे आहेत ना. ते जेवायला बसलं, किती जिलबीचं येडं खावं तो अंदाज, बेचाळीस जिलबीचं येडं खाल्लं, बेचाळीस. बसलो म्हणजे हे खातंय का काय स्वांग करतोय, बेचाळीस जिलबीचं येडं वय. मी तर चकितच झालो, मी दोन तीन मध्येच पॅक झालो होतो. तेवढ्यात बासुंदी आणि जिलबी महाराज नरड्यापर्यंत आली ना. बेचाळीस जिलबीचं येडं म्हणजे सोपं आहे, नरड्यापर्यंत आली जिलबी. तेवढ्यात बासुंदीवाला समोरून चालला, बासुंदीवाला म्हणला महाराज बासुंदी. मी म्हणलं हिकडल्या पॅनलचं सगळं फॉर्म भरून झाल्यात, आता जागे झाली का तुम्ही? म्हणलं इकडं नको आणू. म्हणलं महाराज तुम्हाला नसन खायची पण मला खायची ना. म्हणलं बरं येऊ दे. आता जिलबी नरड्यापर्यंत आली ना दादा, मी मुमुक्षु अवस्था सांगतो, मी बाहेर नाही बरं का. ते म्हणला बोलवा महाराज, महाराज बासुंदीवाल्याला, तुम्हाला नसन खायची. आता ह्याला खायची होती, मी त्याला बोलावलं, म्हणलं वाढ बाबा, पण वाढायच्या आधी सांग, नाही तर आधीच कीर्तन कॅन्सल व्हायला आल्यात कोरोनाने, तुझ्यामुळं एक होईन अजून एक कॅन्सल. जागे आहेत का तुम्ही? रेंजमध्ये या. ते म्हणलं वाडा बासुंदी. म्हणलं अरे जिलबी. म्हणलं येऊ द्या. पण म्हणलं कुठं बसवणार तेवढं तर सांग खायच्या आधी. म्हणलं महाराज अहो एवढं महाराष्ट्रभर फिरताय, एवढी टी व्हीला कीर्तन करताय, यूट्यूबला ब्युट्यूबला सगळीकडे, इंस्टाग्रामला तुम्हाला आम्ही रिक्वेस्ट, फेसबुकला पाठवतोय, व्हॉट्सअपला तुमच्या पत्रिका बघतो, एवढं तुम्हाला कळा ना? म्हणलं सांग तरी कळन मला नेमकं काय. म्हणलं महाराज येऊ दे की जिलबी. म्हणला नरड्यापर्यंत. काय म्हणला? येऊ दे की जिलबी नरड्यापर्यंत, पण जिलबीच्या नळ्या मोकळ्या नाहीत होय म्हणला.
क्या गाऊ कोई सुनने
सुनने वाला, देखे तो सब जग ही भोला. क्या गाव कोई सुनने वाला, क्या गाव कोई सुनने वाला, देखे तो सब जग ही भोला, देखे तो सब जग ही भोला.
क्या गाऊ कोई सुनने वाला,
क्या गाव कोई
सुनने
वाला, देखे तो सब जग ही भोला, देखे तो सब
जग ही भोला.
खेलो अपने रामाई साथ, जैसी वैसी करहु मात, क्या गाव कोई सुनने वाला, देखे तो सब जग ही भोला, देखे तो सब जग ही भोला.
क्या गाऊ कोई सुनने वाला, क्या गाऊ कोई सुनने वाला,
देखे तो सब जग ही भोला भोला भोला,
देखे तो
सब
जग ही भोला.
जब ही भुला भुला.
मन मंदिरा गजर भक्तीचा.